नमस्कार. लेख क्रमांक 20, 20 जानेवारी. तपाचरणात फार ताकद असते, कारण आचरण एक तपच असतं. त्यापेक्षा नुसत्या शुद्ध आचरणात पण ताकद असते. आचरण पवित्र असणे याला फार महत्त्व आहे. त्यात काय एवढे असे म्हणत सर्वच गोष्टी दुर्लक्षित करणाऱ्या समाजाला हे कळणे फार अवघड आहे. खाणे पिणे, उठणे बसणे, झोपणे, चालणे बोलणे ह्या सगळ्या गोष्टींना काही ना काही नियम असतातच आणि एक वेळ त्याकडे दुर्लक्ष केले तरी चालेल, पण आपल्या वागणुकीकडे की ज्याचा दुष्परिणाम समाजावर होत असतो तिकडे दुर्लक्ष करून भागणार नाही. इकडे डोळ्यात तेल घालून लक्ष दिले गेले पाहिजे. त्या कुणावरही यादी अर्थातच म्हणजे कोणावरही दुष्परिणाम होणार नाही हे जे मी मगाशी म्हणले ते कोणावर, समाजातील म्हणजे कुणावर ताप, त्याची यादी खूप मोठी आहे. आपली लहान मुलं बाळं, आई वडील, भाऊ बहिणी, मित्रपरिवार, घरमंडळी, पै पाहुणा, समाज, संबंधित वयस्कर मंडळी, गणगोत, अगदी आपले मनसुद्धा शेवटी कुठं ना कुठं आपल्या वागणुकीचा आपल्या मनावर काही ना काही परिणाम हा होतच असतो. मग तसा दुष्परिणाम होऊ नये म्हणून आपण लक्ष द्यायचं. ह्या सर्वांच्या पूर्वी माणूस प्राधान्याने अतिशय जागरूकपणे विचार करायचा, समाजाचं भान असायचं आणि त्याप्रमाणे वागायचा. त्यामुळे आचरण सरळ होतं, शुद्ध होतं, पवित्र होतं. व तसंच शुद्धा हा पूता भवत यज्ञासहा असं वेदांनी आज्ञा दिली आहे आणि त्याप्रमाणे लोक वागत होते. माणसाने सदैव पवित्र आचरण सेवावं. पवित्र म्हणजे सोळ्यात राहायचं नाही, सारखं उठसूट सोळं गुंडाळून बसायचं आहे आणि त्याच्यात राहायचं असा प्रकार नाही आहे. पण आचरण करताना चुकीचं करत नाही आहे, अनैतिक करत नाही आहे, अशास्त्रीय करत नाही आहे, इकडं भान देणं त्याला पवित्र आचरण असं म्हटलेलं आहे. म्हणून रामराज्याच्या वर्णनात खात्रीने सांगितलं जातं की कोणी व्यभिचारी नव्हता, कोणी व्यसनी नव्हता, कोणाचा अपमृत्यू झाला नाही, कोणी चोर दरोडेखोर नव्हता किंवा कोणी बदचलन स्त्री पण नव्हती, लबाड खोटारडा वगैरे माणूस नव्हताच. मग ह्या थोडक्यात माणसे आचरणाला किती महत्त्व देत होती, अनन्यसाधारण महत्त्व देत होती. मग थोडेफार चालढकल केले तरी स्वतःच फार अपराधी समजायचे आणि आपण असं करताना कुणी पाहिलं का, हा एक धाक असायचा. अशा आचरणामुळे समाज फार प्रगत होता. शेजाऱ्याची समाजाची फिकीर होती.
आणि आपले काही चुकले तर कोणी काही म्हणेल का, असा समाजाचा आदराचा आणि प्रेमाचा धाक होता. थोडक्यात चांगले वाईट, भले बुरे, पाप पुण्य अशा मापदंडाने आपली अधोगती न होता प्रगतीच होत असते. पण ती पिढ्यानपिढ्या तशी श्रद्धा होती की जी आता लयास चालली आहे. म्हणून पुन्हा समर्थांसारख्या श्रेष्ठ माणसाने, जो रामावतारात रामभक्त होते, त्या श्रीराम समर्थांनी सांगितलं, सदाचार हा थोर सांडून येतो, जगी तोचितो मानवी धन्य होतो. असे केवळ आचरण श्रेष्ठ वागून लोक कृतकृत्य होत असत, तेच समाजात धन्यता पावत असतात. आणि असे अनुकरण, अशा लोकांचे अनुकरण समाज करत असतो, पण मध्येच निर्णायक क्षणी सोडत असतो, तो भाग वेगळा. पण त्यासाठी आपला निर्णय टिकवून ठेवण्यासाठी, असं श्रेष्ठ श्रेष्ठ आचरण टिकवण्यासाठी पंचसाधन मार्ग स्वीकारणे सोपा मार्ग आहे, निश्चितच सोपा आहे. जर आपण करत असू तर निश्चित ते कौतुकास्पद आहे, करत नसू तर लवकरात लवकर चालू करू आणि जास्तीत जास्त नियमितपणे कसं होईल ह्याकडे लक्ष देऊ. आणि मग जे समर्थांनी म्हणलंय मानवी धन्य होऊ, अशी कृतकृत्यता आपणही अनुभवू शकतो. आजच्या आज काटेकोरपणे चालता येणारा, धाक लावून देणारा असा हा पंचसाधन मार्ग सर्वांनी स्वीकारावा अशी विनंती करून मी हे दोन शब्द संपवते. धन्यवाद. आचरणाकडे लक्ष द्या.